बेटावद येथील प मु ललवाणी विद्यालय येथे पुणे येथील इतिहास इतिहासाचे गाडे अभ्यासक जगन्नाथ लाडकत यांचे व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. यावेळी शिल्पा भंडारी, पूजा साळुंके, प्राचार्य डी जे पवार, उपप्राचार्य व्ही के कटरे, पर्यवेक्षक पी बी माळी, प्राथमिकचे मुख्याध्यापक एस पी माळी यांच्यासह विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्राचार्य डी जे पवार यांनी प्रास्ताविकात सांगितले की विद्यार्थ्यांना इतिहासाची माहिती व्हावी, आपल्या गावात काय इतिहास घडला आहे याची विद्यार्थ्यांना माहिती असावी, यासाठी समर्थ पुणे संस्थाचे इतिहासाचे गाडे अभ्यासक जगन्नाथ लडकत यांचे व्याख्यान ठेवण्यात आले होते. इतिहासात आपल्या गावामध्ये काय काय क्रांती झाल्या आहे हे विद्यार्थ्यांना माहीत व्हावं यासाठी संस्थेचा हा प्रयत्न असल्याचे देखील त्यांनी सांगितले. पुणे येथील शनिवारवाडा त्यांनी बांधला ते बाजीराव पेशवे यांनी कमी वयामध्ये चाळीस लढाया आपल्या जीवनात जिंकल्या. त्यांनी बेटावद गावात मुक्काम करून निजामाला कसे पराभूत करायचे त्याचा प्लॅन केला व इथूनच सर्व सूत्र हलवली. या बेटावद गावाची माती कपाळाला लावण्यासाठी व माती घेऊन जाण्यासाठी मी येथे आलेलो आहे व विद्यार्थ्यांना बेटावद भूमीचं महत्त्व पटवून देण्यासाठी येथे आलो असल्याची माहिती इतिहासाचे गाडे अभ्यासक जगन्नाथ लाडकत यांनी व्याख्यानादरम्यान दिली आहे.
आपण.
मी जगन्नाथ लडकत, विश्वस्त, श्री देवदेवेश्वर संस्थान, सारसबाग, पर्वती आणि कोथरूड, पुणे. मी इतिहास अभ्यासक आहे आणि आज बेटावदला येण्याचं कारण असं आहे की या बेटावदचं महत्त्व पेशवाई कालखंडामध्ये आणि विशेषतः अजिंक्य योद्धा बाजीराव यांच्या आयुष्यामध्ये फार महत्त्वाचं आहे. याच बेटावद नावाच्या गावामध्ये बाजीरावानं मुक्काम केलेला आहे आणि हे फारसं कोणाला माहीत नाही आणि ते सांगण्याकरता आज मी या बेटावद नावाच्या गावी आलेलो आहे. या बेटावदची माती मी माझ्या कपाळी लावणार आहे, कारण अजिंक्य योद्धा बाजीराव ज्यानं चाळीसपेक्षा अधिक युद्ध केली आणि एकही युद्ध हरला नाही असा हा अजिंक्य योद्धा परमप्रतापी प्रताप सूर्य बाजीराव या बेटावद नावाच्या गावी राहिला, मुक्काम केला आणि या बेटावद नावाच्या गावी बाजीरावानं निर्णय घेतला की आता मी निजाम उल मुल्क हा महाभयंकर हा मराठी दौलतीवर चालून आला होता, त्याचा पराभव करण्यासाठी बाजीरावाची दोन ठिकाणं हुकली आणि बाजीराव ज्या वेळेला नर्मदेच्या किनाऱ्यावरनं बेटावद नावाच्या गावी आले त्यावेळेला बेटावद नावाच्या गावी बाजीरावानं मुक्काम केला आणि निर्णय घेतला, आता मी निजामाला पालखेड दाखवतो. आणि मग आपल्या सगळ्या सरदारांना बाजीरावानं खलितं पाठवली, सगळ्यांना तिथं यायला सांगितलं आणि पालखेडला या महाभयंकर निजामाचा दारुण पराभव अजिंक्य योद्धा बाजीरावानं केलेला आहे. हे बाजीरावांच्या चाळीस वर्षाच्या आयुष्यामधलं आणि वीस वर्षाच्या पेशवे पदाच्या कारकिर्दीमधलं हे बेटावद नावाचं गाव जे आहे हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि म्हणून मी या बेटावदच्या या भूमीला मनापासूनचं नमन करतो. आज मी या बेटावद गावी आपल्या समोर उपस्थित आहे. आणि मित्रांनो, हा पराक्रमाचा इतिहास जर तुम्हाला सांगायचा नाही तर कुणाला सांगायचा, आणि तो पराक्रमाचा इतिहास हा का सांगायचा असं म्हटलं गेलेलं आहे. मित्रांनो, भविष्य गगनी भरारी घेण्या, भविष्य गगनी भरारी घेण्या, भूतकाळाचे भान हवे, वैभवशाली राष्ट्र घडविण्या, वैभवशाली राष्ट्र घडविण्या इतिहासाचे ज्ञान हवे, इतिहासाचे ज्ञान हवे. आणि हा पराक्रमाचा इतिहास मी सांगण्याकरता आज या ठिकाणी उभा आहे. आज मित्रांनो, आपलं जे वय आहे ना, वयाच्या अवघ्या तेराव्या वर्षी अजिंक्य योद्धा श्रीमंत बाजीराव पेशवे आपल्या वडिलांच्या बरोबर बाळाजी विश्वनाथ भट पहिले पेशवे यांच्या बरोबर पांडवगडच्या लढाईमध्ये ज्यांनी भाग घेतला ते हे श्रीमंत बाजीराव पेशवे अजिंक्य योद्धा वयाच्या तेराव्या वर्षी मित्रांनो. आणि मग पुढे आमच्या बाजीरावाचा पराक्रम हा असा वाढत गेला आणि ज्याला फक्त चाळीस वर्षाचं आयुष्य मिळालं, या चाळीस वर्षाच्या आयुष्यामध्ये ज्यानं चाळीस पेक्षा अधिक युद्ध केली आणि एकही युद्ध हरला नाही असा हा बाजीराव. आणि ज्या बाजीरावाला हा शत्रू निजाम हा पदवी देतो, वयाच्या चोवीसाव्या वर्षी शहामत पनाह, ती तारीख आहे मित्रांनो चोवीस सप्टेंबर सतराशे चोवीस, म्हणजे बाजीरावांच्या वयाच्या चोवीसाव्या वर्षी या निजाम उल मुल्कनं आमच्या बाजीरावाला शहामत पनाह नावाचा किताब दिला. शहामत पनाह याचा अर्थ शौर्यनिधी. आणि आम्हाला केव्हा कळतो बाजीराव की ज्या वेळेला शत्रू आमच्या बाजीरावाचं कौतुक करतो त्यावेळेला आम्हाला कळतं की आमचा बाजीराव हा किती मोठा आहे. आणि हाच निजाम पुढे जाऊन आमच्या बाजीरावांबद्दल त्याच्या प्रत्येक पत्र व्यवहारामध्ये उल्लेख करतो रब्बुलनी. रब्बुलनी याचा अर्थ असा आहे मित्रांनो, मराठ्यांचं नवं आराध्य दैवत.
जनता शिक्षण प्रसारक संस्था संचलित बेटावद श्रीमान फमू ललवाणी माध्यमिक विद्यालय व डॉक्टर दादासाहेब श्रुती गुजर उच्च माध्यमिक विद्यालय बेटावद येथील मुख्याध्यापक श्री डी जी पवार मी बोलतो. आज आमच्या शाळेमध्ये इयत्ता पाचवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी खूप महत्त्वाची माहिती होती. समर्थ पुणे परिवारतर्फे आदरणीय डॉक्टर साहेब जगन्नाथ लडकत, संस्थापक अध्यक्ष, देवदेवसा संस्थान सारसबाग पर्वती व कोथरूड यांचं खूप महत्त्वाचं मार्गदर्शन झालं. हे मार्गदर्शन होतं अजिंक्य योद्धा महाप्रतापी श्रीमंत थोरले बाजीराव पेशवे उर्फ राऊ यांचे सर्व पूर्ण इतिहास संपूर्ण सनावळ्या विद्यार्थ्यांना त्यांनी अवगत केल्या, विद्यार्थ्यांकडनं पुन्हा वधवून घेतल्या आणि विद्यार्थी हे पूर्ण इतिहासकालीन याच्यामध्ये रम्य झाले आणि त्यांच्यात शौर्यगुण असतील किंवा इतिहासाबद्दलची माहिती असेल ती वृद्धिंगसाठी सरांचं व्याख्यान खूप महत्त्वपूर्ण ठरलं. सरांबद्दल सरांचं मी विद्यालयातर्फे आभार मानतो आणि धन्यवाद देतो. नमस्कार.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.